नमस्कार मंडळी, आज बनवूया अगदी मस्त अशी पटकन तयार होणारी थाळी. रक्षाबंधन काही दिवसांवर आले तर त्यावेळेस तुम्ही अशी पटकन होणारी थाळी बनवू शकता, ज्यामध्ये मस्त असा मटार भात, चना मसाला आणि सोबतच सुमधुर अशी शेवयांची खीर, सोबतीला भजी आणि छान अशा मऊसूत पुऱ्या. तर काही गोष्टींचं सगळ्यात आधी नियोजन करून घ्यायचं, ज्यामुळे स्वयंपाक बनवणं सोपं होतं. तर इथं मी सगळ्यात आधी गोडापासून सुरुवात करत आहे. तर सगळ्यात आधी खीर बनवून घ्यायची. त्यासाठी इथं अर्धा लिटर दूध मी साईडला तापवून घेतलेले. त्यानंतर एक वाटीभर साध्या आपल्या ज्या शेवया असतात, उन्हाळी बाळपणामध्ये आपण ज्या शेवया बनवतो त्या शेवयांचा इथं मी वापर केला आहे. काही सुकामेवा घेतला आहे, ज्यामध्ये किसलेलं सुकं खोबरं, काही काजू, बदाम, किशमिश आणि मखाणे घेतलेले आहेत. जे तुमच्याकडे अवेलेबल असेल ते तुम्ही इथं वापरू शकता. त्यानंतर दोन चमचे तुपावर आपल्याला हे छान असं भाजून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम अगदी मध्यम ठेवायची, म्हणजे पदार्थाला स्वाद खूप छान येतो. गोडापासून सुरुवात केली ना मंडळी, स्वयंपाक खूप छान होतो. त्यामुळे ज्यावेळेस आपल्याला अशा पद्धतीचा स्वयंपाक करायचा असतो त्यावेळेस सुरुवातीला गोडापासून सुरुवात करायची आणि खीर जितकी छान बारीक गॅसवर तुम्ही शिजवून घ्याल ना तेवढी छान बनवून तयार होते, तितकी चवीला अप्रतिम लागते. असे जे पदार्थ असतात ना जे मध्यम गॅसवर छान होतात ते शक्यता सुरुवातीलाच बनवायला ठेवायचे, म्हणजे ते हळूहळू शिजले जातात आणि त्यांचा स्वाद खूप छान येतो. खीर तयार झाल्याच्या नंतर यामध्ये चवीनुसार म्हणजे तुम्ही कितपत गोड खाता त्या अंदाजाने इथं साखर घालायची. तर मी इथं एक वाटी साखर घातली होती. त्यानंतर इथं थोडीशी विलायची घातलेली आणि इथं आपली ही खीर तयार आहे. साईडच्या गॅसवर मी आणखी दोन ते तीन मिनटासाठी शिजवून घेणार आहे. तर आपल्याला चना मसाला बनवायचा आहे आणि चना मसाला आज मी कुकरमध्येच बनवून घेणार आहे. अजिबात वेगळे असे छोले शिजवून वगैरे घेणार नाही. इथं काही खडे मसाले घेतलेत, त्यामध्ये दालचिनी, लवंग, तेजपान, जिरं, त्यानंतर कस्तुरी मेथी, इथं दोन मध्यम आकाराचे चिरलेले कांदे, थोडंसं आलं लसूण आणि एक टॅमॅटो यामध्ये मी घातलेला आहे. हा हलकासा भाजून घ्यायचा आहे, म्हणजे आपला जो चना मसाला आहे ना तो खूप छान बनून तयार होतो. खडे मसाले तुम्ही अख्खे असेच तेलामध्ये सुद्धा फोडणीला घालू शकता, पण अशा पद्धतीने जर मसाल्यामध्ये आपण हे खडे मसाले फ्राय करून जर घातले ना तर त्यांचा स्वाद खूप छान येतो. त्यामुळे शक्यता असे खडे मसाले तेलामध्ये फ्राय करून वाटणामध्ये वापरायचे. आता यामध्ये थोडीशी कोथिंबीर घातली आणि हे छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे जे आपण वाटण तयार केलं आहे कांदा टोमॅटोचं, हे व्यवस्थित थंड करायचं आणि वाटून घ्यायचं. इथं मोठा कुकर घेतला, त्यामध्ये दोन चमचे तेल गरम करण्यासाठी ठेवलं आणि जे वाटण आपण तयार केलं होतं ते वाटण यामध्ये घालायचं आहे. आता हे वाटण आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे, का तर इथं आपण हा जो चना मसाला आहे हा इन्स्टंट चना मसाला बनवतोय तुम्ही असं म्हटलं तरी चालेल, का तर इतक्या फास्ट हा चना मसाला बनवून तयार होतो. यामध्ये चना मसाल्याचा जो मसाला असतो तो घातला आहे, कांदा लसूण मसाला घातला आहे आणि घरगुती मसाला जो असतो तो घातला आहे. थोडासा गरम मसाला, हळद इथं मी वापरली होती. आता हे छान असे सगळे मसाले व्यवस्थित असे परतून घ्यायचे. तुम्ही मसाले तुमच्या आवडीनुसार इथं वापरू शकता, पण चना मसाला यामध्ये आवर्जून घाला, त्याचा स्वाद खूप छान येतो. त्यानंतर यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं, छान असं हे मिक्स करून घ्यायचं. जोपर्यंत मसाल्याला व्यवस्थित तेल सुटत नाही तोपर्यंत हा मसाला आपल्याला छान असा परतून घ्यायचा आहे. तर इथं तुम्ही बघू शकता अगदी मस्त याचा घमघमाट सुटलेला आहे. अगदी छान असा हा मसाला परतल्याच्या नंतर इथं मध्यम आकाराचे दोन बटाटे मी साल काढून असे मोठे मोठे तुकडे करून घेतले होते आणि एक वाटीभर चणे मी रात्रीच भिजवून घेतले होते. म्हणजे सकाळी स्वयंपाक बनवणं खूप सोपं जातं. तर ज्यावेळेस आपल्या घरी पाहुणे रावळे वगैरे येणार असेल त्यावेळेस अशा इन्स्टंट भाज्या ज्या आहेत ना त्या बनवायलासुद्धा सोप्या जातात आणि चवीलासुद्धा कमाल बनवून तयार होतात. हा चना मसाला अप्रतिम असा झाला होता. सोबतच आपण जी शेवयांची खीर बनवली ना तीसुद्धा अगदी उत्कृष्ट अशी बनवून तयार झाली होती. अगदी कमी साहित्यात काही पदार्थ ना मंडळी अप्रतिम असे बनवून तयार होतात. त्यामुळे कधीही ज्यावेळेस आपण अशा मोठ्या प्रमाणामध्ये स्वयंपाक बनवतो त्यावेळेस भाज्या किंवा गोडाचे पदार्थ अगदी असे ठेवायचे जे आपल्याला बनवणं सोपं जाईल आणि त्यांना जे मसाले वगैरे आहेत ते कमी लागतील. यावरती झाकण ठेवायचं आणि पाच ते सहा मिनिटासाठी ना हे चणे आहेत ना आपल्याला छान असे परतून घ्यायचे आहेत. याचं कारण असं आहे की चण्यामध्ये ना एक उग्र स्मेल असते, ती तुम्ही जितकं छान परतून घ्याल ना तितकं ती भाजी अगदी उत्कृष्ट बनवून तयार होते. त्यामुळे ह्याला मी व्यवस्थित असं चणे जे आहेत ते मसाल्यांमध्ये व्यवस्थित परतून घेतले, एक छान अशी वाफ काढून घेतली. त्यानंतर यामध्ये दोन ग्लास भरून पाणी घातलं आणि ह्या कुकरचं मी झाकण लावून घेतलं आहे आणि याच्यात तीन शिट्ट्या करायच्या. दोन शिट्ट्या इथं मी मोठ्या गॅसवर करून घेतली आणि एक शिट्टी मी लहान गॅस करून याची शिट्टी करून घेतली. त्यानंतर आता इथे आपण मस्त असा मटार भात बनवतोय, जो तुम्ही कधीही एनी टाईम बनवून खाऊ शकता, अप्रतिम लागतो. त्यासाठी इथं चमचाभर तेल कुकरमध्ये गरम करून घेतलं, जिरं घातलं, एक चक्री फूल, तेजपान, दालचिनीचा तुकडा घातला, थोडेसे कढीपत्त्याची पानं घातली. कढीपत्त्याची पानं तुम्हाला आवडत असेल तर घाला, पण भातांमध्ये ना कढीपत्त्याच्या पानाचा स्वाद खूप छान येतो, त्यामुळे इथं मी घातलेले आहेत. त्यानंतर एक बारीक चिरलेला कांदा घातला आहे. आता हा कांदा छान असा परतला की यामध्ये एक पिकलेला टोमॅटोसुद्धा घातलेला आहे. आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर इथे थोडेसे मी मटार आहेत ते घातलेले आहेत. तर इथं मी फ्रोझन मटार घातले, तुमच्याकडे ताजे वाटाणे असेल तर ते तुम्ही वापरू शकता. कोणत्याही ब्रँडचा तुम्ही इथं बिर्याणी मसाला वापरू शकता.
आणि त्यामुळे काय होतं ना, ह्या मटार भाताला चव अप्रतिम लागते. दुसरा इथं कोणताच मसाला वापरण्याची गरज नाही, अगदी मस्त असा हा भात बनवून तयार होतो. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर घातली, चवीनुसार मीठ घातलं. लहानांपासून मोठ्यांना सगळ्यांना हा भात खूप आवडतो. तुम्ही दुपारच्या जेवणामध्ये सुद्धा थोडासा रायता आणि हा भात जर बनवला ना तर दुपारचं जेवण अगदी कमाल होतं. तर आता हा धुतलेला तांदूळ जो आहे तर इथं मी दीड वाटी तांदूळ स्वच्छ धुवून भिजवून घेतला होता दहा ते पंधरा मिनिटासाठी, ज्यामुळे भात पटकन शिजला जातो आणि अगदी मऊसूत बनवून तयार होतो. छान असं हे मिक्स करून घ्यायचं. तर इथं तुम्ही बघू शकता मस्त ह्या भाताला रंग येतो. त्यानंतर यामध्ये सुद्धा मी दोन ग्लास पाणी घातलेलं आहे. आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं आणि याला आपल्याला झाकण लावून याच्या दोन शिट्ट्या करून घ्यायच्यात. एक शिट्टी मोठ्या गॅसवर आणि एक शिट्टी लहान गॅसवर. त्यानंतर कुकरमधलं जे प्रेशर आहे ते व्यवस्थित थंड झाल्याच्या नंतरच भाताचा कुकर खोलायचा आहे. तर इथं आज मी बटाट्याचे आणि कांद्याचे मिक्स भजे बनवते. तुम्ही याआधी कधी ट्राय केले नसेल ना मंडळी, तर एकदा नक्की ट्राय करा, खूप सुंदर लागतात. याची चव आहे ना इतर भज्यांपेक्षा खूप वेगळी येते, मस्त लागतात, त्यामुळे तुम्ही नक्की ट्राय करा. एक मोठ्या आकाराचा बटाटा छान पातळ पातळ चिरून घेतला आणि दोन छोट्या आकाराचे कांदे जिथं चिरून घेतले. एक वाटी बेसन पीठ, एक चमचाभर लाल तिखट, हळद, मीठ, ओवा आणि जिरं यामध्ये मी घातले. बारीक चिरलेली खूप सारी कोथिंबीर यामध्ये घालायची आणि हे छान असं मिक्स करून घ्यायचं. हे बघा, जर सुरुवात गोडापासून केली ना तर आपला सगळा स्वयंपाक खूप पटकन आणि छान बनून तयार होतो. थोडासा आत्मविश्वास वाढतो असं म्हटलं तरी चालेल. मंडळी, तुम्ही आधी आपल्या चॅनलवर आला नसेल, पहिल्यांदा चॅनलवर आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ तुम्हाला सोयीस्कर वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रपरिवारामध्ये सुद्धा शेअर करू शकता. बरं, इथं तुम्हाला एक टीप द्यायची, ज्यावेळेस आपण पुरणाचा स्वयंपाक बनवतो पुरणपोळीचा, त्यावेळेस सर्वप्रथम आधी कणिक मळून घ्यायची आणि ज्यावेळेस आपण असा पुरी भाजीचा बेत बनवतो त्यावेळेस कणिक शेवटी मळायची. ज्याचं कारण तुम्हाला सांगते, जर आपल्याला पुरणपोळी बनवायची असेल तर पीठ आपल्याला मऊ लुसलुशीत लागतं आणि जर आपल्याला पुरी बनवायची असेल तर पीठ मात्र आपल्याला थोडंसं घट्टसर लागतं. तर हे त्या दोन्हीमधलं कारण आहे जे तुम्ही नेहमी लक्षात ठेवा, ज्यामुळे तुम्हाला स्वयंपाक करणं खूप सोपं जाईल. इथं दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतले, त्यानंतर यामध्ये मी अर्धा वाटी रवा घातलेला आहे आणि थोडंसं चवीनुसार मीठ घातले. आता हे जी कणिक आहे ना ही मस्त अशी घट्टसर मळायची. यामध्ये आपण रवा घातलाय त्यामुळे काय होतं ना, ही कणिक पातळ होत नाही. या रव्यामुळे ही कणिक अशी छान एकसंध राहते. पाच ते सहा मिनिटासाठी ही कणिक आपल्याला छान अशी भिजवून घ्यायची, यापेक्षा जास्त आपल्याला भिजवायची नाही. तोपर्यंत आपलं हे जे तळणमळण आहे ते करून घेऊया. सुरुवातीला इथं मी पापड तळून घेत आहे. तर माझी आई म्हणते पापड किंवा कुरडई ही कधीही सगळ्यात आधी तळून घ्यायची, म्हणजे तिचा रंग आणि ती खूप छान अशी फुलली जाते.
तर इथे बघा सगळ्यात आधी मी पापड तळून घेत आहे. तर आपला लगभग स्वयंपाक उरकत आलेला आहे. तर आपली खीर तयार आहे, मटार भातसुद्धा तयार आहे, चना मसाला तयार झाला आहे. तर इथं आपले तळणीचे पदार्थसुद्धा आता आपण तळून घेत आहोत. तर अगदी तासाभरामध्ये हा स्वयंपाक संपूर्ण बनवून तयार होतो. येणाऱ्या रक्षाबंधनाला तुम्ही ही थाळी सहज बनवू शकता आणि तुम्ही तुमच्या फॅमिलीसाठी वेळ देऊ शकता. तर इथं मी पापड तळून घेतलेत आणि ह्या भज्यांमध्ये हे थोडंसं गरम तेल जे आहे ना ते घालायचं. इथं आज मी सोडा नव्हता घातला, हे तेल घातल्यामुळे हे भजे खुसखुशीत होतात, तेलकट होत नाही. आणि ही भजी जी आहेत ना ही थोडीशी छोटी छोटी सोडायची, म्हणजे काय होतं ना छान अशी तळली जातात आणि मस्त कुरकुरीत होतात. का तर यामध्ये आपण बटाटे घातलेले त्यामुळे शक्यता भजी अगदी छोटी छोटी तळून घ्यायची. आता तेलामध्ये जेवढी भजी बसतील तेवढी भजी सोडून घ्यायची आणि छान मध्यम मीडियम गॅस करून ही भजी छान अशी तळून घ्यायची. जोपर्यंत छान कुरकुरीत होत नाही, छान यांना रंग येत नाही तोपर्यंत आपल्याला ही भजी तळून घ्यायची. हे बघा, आणि महत्त्वाचं म्हणजे भजी व्यवस्थित तळली की त्यावरती जी तेलावर बुडबुडे येतात ना ते संपूर्णपणे कमी होतात. त्यावेळेस समजायचं की भजी व्यवस्थित तळलेली आहेत आतपर्यंत. मग तेलातून भजी अशी व्यवस्थित तेल निथळून बाहेर काढायची आणि एखाद्या तुम्ही डिशमध्ये ठेवू शकता किंवा चाळणीमध्ये जर ठेवलं तर भजे खूप वेळ कुरकुरीत राहतात. तर आता इथे बघा आपलं पीठसुद्धा छान असं मुरलेलं आहे. यामध्ये सुद्धा थोडासा तेलाचा हात लावायचा, म्हणजे काय होतं ना कणिक हाताला चिटकत नाही आणि खूप मस्त अशा आपल्या पुऱ्या पटकन लाटल्या जातात. तर इथं हे बघा असं मस्त असं मळून घ्यायचं आहे, खूप पातळ नाही किंवा खूप घट्ट हे पीठ नाही, अगदी आपल्याला पुरीला पाहिजे तसं हे पीठ बनवून तयार झाले. रवा घातल्यामुळे पुरी तेलकट होत नाही आणि पुरी खूप वेळ खुसखुशीत राहते, अशी वातट वगैरे होत नाही. नुसत्या गव्हाच्या पिठाची पुरीसुद्धा छान होते, पण नंतर ती अशी वातट होते आणि थंड झाल्याच्यानंतर तेलकट होण्याची शक्यता असते. त्यामुळे शक्यता थोडासा रवा किंवा बेसन पीठ तुम्ही वापरू शकता. तर इथे बघा अगदी मस्त अशी पुरी आपली लाटून तयार आहे. याच पद्धतीने मी सगळ्या पुऱ्या बनवून घेतल्या होत्या. तर तुम्हाला पुरी दाखवते, अगदी टम्म फुगते आणि महत्त्वाचं म्हणजे खूप वेळपर्यंत ह्या पुऱ्या असून अशाच फुगलेल्या टमटमीत राहतात. मंडळी, हा संपूर्ण स्वयंपाक तुम्हाला कसा वाटला ना ते मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही आपल्या चॅनेलवर आज पहिल्यांदा आला असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, सोयीस्कर वाटला का मला कमेंट करून नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या मित्रपरिवारांमध्ये नक्की शेअर करा आणि ही रेसिपी सगळ्या तुम्ही नक्की ट्राय करा मैत्रिणींनो. तर चला इथं आपल्या मस्त अशा ह्या पुऱ्या बनवून तयार झाल्यात. पुऱ्यांचा रंग बघू शकता, अगदी कमी तेलकट ह्या पुऱ्या बनवून तयार होतात. छान अशा उलटून पलटून ह्या पुऱ्या व्यवस्थित अशा तळून घ्यायच्या.
तर अगदी छान अशा या मी पुऱ्या तळून घेतल्यात. पुरी व्यवस्थित जर तळली नाही ना तर ती खूप वेळ फुगतसुद्धा म्हणजे अशी राहत नाही, खूप लवकर अशी मऊ पडते. त्यामुळे शक्यता पुरी जी आहे ना ती अगदी मस्त अशी बदामी रंगावर तळून घ्यायची, म्हणजे पुरी खूप वेळ अशी टमटमीत राहते. तर इथे तुम्ही बघू शकता अगदी मस्त अशी आपली थाळी इथे बनवून तयार आहे. रेसिपी कशी वाटल्या ना मंडळी नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्ही येणाऱ्या रक्षाबंधनाला ही थाळी नक्की ट्राय करा, खूप सुंदर बनवून तयार झाली होती. तर चला मंडळी, बाय बाय.